अफजल खानाचे दोन मुलगे मावळ्यांनी कैद करून शिवरायांच्या समोर आणले होते. शिवरायांनी या दोन्ही मुलांना जीवदान देऊन का सोडून दिले? शिवरायांच्या विरुद्ध चार वेळा चालून आलेला, दोन वेळा पळून गेलेला, शिवरायांचा अत्यंत द्वेष करणारा अफजल खानाचा मुलगा कोण? नमस्कार इतिहास मित्रांनो, विजापूरच्या आदिलशाहीचा बलाढ्य सरदार afjalkhan शिवरायांना कैद करून आणण्याची कामगिरी पत्करून मराठ्यांच्या स्वराज्यावर चालून आला होता. खानाबरोबर यावेळी तब्बल वीस बावीस हजाराची फौज, बावीस सरदार आणि खानाचे तीन मुलगे देखील होते. यातील मोठ्या मुलाचे नाव होते फाजल मोहम्मद खान किंवा नुसतेच fazalkhan. या फाजल खानाच्या दोन धाकट्या भावांची नावे fauladkhan आणि rajaalikhan अशी होती. खानाचा सर्वात थोरला मुलगा fazilkhan हा या मोहिमेत अफजल खानाबरोबर आलेला नव्हता. तो जास्त करून अफजल खानाच्या जहागिरीची व्यवस्था पाहण्यासाठी विजापूरला आणि गुलबर्गा जिल्ह्यातील अफजलपूरला राहत असे. अफजल खानाच्या या चारही मुलांची नावे आपण गेल्या भागामध्ये अफजल खानाच्या वंशावळीमध्ये पाहिलेलीच आहेत. प्रतापगडापाशी झालेल्या भेटीच्या वेळी अफजल खानाबरोबर त्याचे दहा अंगरक्षक आणि थोडे सैन्य होते. मुख्य आदिलशाही फौज प्रतापगडाच्या पायथ्याच्या पार या गावातील कोयना नदीच्या काठी असलेल्या छावणीमध्ये होती. fazalkhan त्याच्या दोन धाकट्या भावांच्यासह या छावणीतच होता. शामियान्यामधील भेटीच्या वेळी अफजल खानाने शिवरायांना मिठीमध्ये पक्के जखडून त्यांच्यावर कट्यारीचा वार केला. खानानेच असा प्रथम दगा करताच शिवरायांनी खानाचे पोट बिचवा आणि वाघनखे वापरून फाडले. जखमी होऊन पळून जाऊ पाहणाऱ्या अफजल खानाचे मुंडके संभाजी कावजींनी छाटले. खान मारला जाताच शामियान्यापाशी झालेल्या लढाईत खानाचे सर्व दहा अंगरक्षक शिवरायांच्या दहा अंगरक्षकांनी तिथेच ठार करून टाकले. पार गावातील अफजल खानाच्या मुख्य छावणीत afjalkhan मेल्याची बातमी कळताच खानाचे तीन मुलगे आकाश कोसळून पडल्यासारखे स्तब्ध झाले. त्यांची बुद्धीच जणू नष्ट होऊन गेली. दाट जंगलाने घेरलेल्या त्या पारच्या छावणीत त्यांनी स्वतःच्या जीवाची आशा सोडूनच दिली. कारण आता पारच्या आदिलशाही छावणीवर बाजूच्या दाट जंगलात लपून बसलेल्या मराठ्यांनी चारी बाजूंनी भयंकर वेगवान आणि तीव्र असा हल्ला चढवला. यावेळी खानाच्या छावणीतले सरदार मुसे खान, अंकुश खान वगैरे मोठ्या आवेशाने मराठ्यांशी लढायला पुढे झाले. पण मराठ्यांच्या तीव्र तडाख्यांनी पराभूत होऊन लवकरच पळत सुटले. यावेळी fazalkhan देखील त्याच्या धाकट्या भावांना तिथेच सोडून वेषांतर करून पळून गेला. तो पायाला चिरगुटे बांधून पळाला. म्हणजे पळून जाताना पायातील जोडे निसटून हरवून गेल्यामुळे तो पायाला कापडाच्या चिंध्या बांधून पळाला. पारच्या छावणीतील आदिलशाही सैन्याची मोठी कत्तल करून धूळदाण करून marathe या युद्धात विजयी झाले. खानाच्या काही मोठ्या सरदारांसह अफजल खानाचे दोन मुलगे शिवरायांच्या सैन्याच्या हातात सापडून कैद झाले. खानाचे हे दोन मुलगे म्हणजेच फाजल खानाचे धाकटे भाऊ fauladkhan आणि rajaalikhan. या पकडलेल्या विजापुरी सरदारांचे हात त्यांच्याच डोक्यावरील पागोट्यांनी मराठ्यांनी पक्के बांधले होते. या कैद्यांना पावलोपावली धक्के देत पुढे ढकलत शिवरायांच्या समोर आणण्यात आले. कैद केलेल्या शरण आलेल्या या कैद्यांपैकी काहींना शिवरायांनी बंदीत टाकले. खानाचे जे सरदार कैद केले गेले होते त्यांना शिवरायांनी सोडून दिले. याचवेळी अफजल खानाच्या दोन मुलांना देखील शिवरायांनी सोडून दिले. शिवरायांनी खानाच्या त्या दोन मुलांना जीवदान का दिले ते आपण शेवटी पाहणारच आहोत. पण आधी आपण प्रतापगडाच्या युद्धानंतर पुढे काय झाले ते पाहूया. पारच्या छावणीतील मराठ्यांच्या हल्ल्यावेळी खानाचा मुलगा fazalkhan हा मुसेखानाबरोबरच युद्धातून पळून गेला होता. या सर्वांना प्रतापराव मोरे या अफजल खानाच्याच एका सरदाराने एका बिकट वाटेने वाईला नेले. इथून fazalkhan वाईच्या तळावर अफजल खानाने इथे ठेवलेला जनानखाना, खजिना व हत्ती घोडे इत्यादी घेऊन नदीकाठाने कराडला पोचला. fazalkhan अशा प्रकारे वाईवरून निसटला आणि मागोमाग स्वराज्याचे सरनोबत नेताजी पालकरांचा हल्ला वाईवर झाला. नेताजी पालकरांनी फाजल खानाचा पाठलाग करायचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत fazalkhan बराच दूर निघून गेला होता. कारण प्रतापराव मोऱ्याने फाजल खानाला जवळच्या एका आडमार्गाने म्हणजे शॉर्टकटने नेल्यामुळे fazalkhan वाईला खूपच लवकर पोहोचला होता. त्यामुळेच नेताजींच्या तडाख्यातून fazalkhan यावेळी बचावला. धाकट्या भावांना प्रतापगडापाशी तसेच टाकून आल्यामुळे fazalkhan मनोमन शर्मिंदा झाला होता, अत्यंत दुःखी झाला होता. यानंतर मुसेखानासह fazalkhan विजापूरला पोहोचला. तेव्हा खानाच्या या पळून आलेल्या सरदारांना शिवरायांनी प्रतापगडावरून दौड करून आदिलशाहीचा बलाढ्य किल्ला पन्हाळा जिंकून घेतल्याची बातमी समजली. हा अफजल खानाच्या मृत्यूपाठोपाठ शिवरायांनी आदिलशाहीवर केलेला दुसरा जबरदस्त असा प्रहार होता. शिवरायांच्या या दुहेरी तडाख्याने अली आदिलशहा अत्यंत धास्तावला. आदिलशहाने पन्हाळा पुन्हा काबीज करण्यासाठी तातडीने मोठी फौज पन्हाळ्याच्या रोखाने रवाना केली. या सैन्यात बापाच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी आतुर झालेला fazalkhan देखील सामील झाला होता. कोल्हापूरजवळ या आदिलशाही सैन्याला स्वतः शिवराय त्यांच्या सैन्यासह सामोरे आले. आदिलशाही सैन्याचा सेनापती रुस्तुमे जमान हा सैन्याच्या मध्यभागी होता, तर fazalkhan रुस्तुमे जमानच्या डाव्या बाजूला होता.
लढाईला सुरुवात होताच शिवराय रुस्तुमे जमानवर चालून गेले, तर नेताजी पालकरांनी फाजल खानाच्या बाजूवर जोरदार हल्ला केला. वाईला कचाट्यातून सुटलेला fazalkhan समोर दिसताच नेताजींनी फाजल खानावर संतापून असा काही हल्ला केला, अशी काही झडप घातली की न लढताच fazalkhan थेट पळत सुटला. कारण संतापलेले marathe कशी कत्तल करतात ते त्याने प्रतापगडापाशी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेले होते. कोल्हापूरच्या लढाईत लढाईच्या सुरुवातीलाच पळून जाऊन फाजल खानाने अशा प्रकारे नमनालाच नाट लावला होता. यानंतर मराठ्यांच्या जबरदस्त हल्ल्यामुळे इतरही विजापुरी सरदार आणि सैन्य पराभूत झाले आणि विजापूरच्या रोखाने पळत सुटले. शिवरायांच्या सैन्याने शिवरायांच्या नेतृत्वाखाली हा मोठा विजय मिळवला. त्या दिवशी तारीख होती अठ्ठावीस डिसेंबर सोळाशे एकोणसाठ. कोल्हापूरहून पळालेला fazalkhan विजापूरला येऊन दाखल झाला आणि लगेचच पुन्हा एकदा एका मोठ्या मोहिमेत सामील झाला. ही मोहीम होणार होती सिद्धी जौहर या सरदाराच्या नेतृत्वाखाली. चाळीस हजाराची अफाट फौज घेऊन हा सिद्धी जौहर पन्हाळ्यापाशी आला. त्यावेळी शिवराय पन्हाळ्यावरच होते. पन्हाळगडाला आदिलशाही सैन्याने चारी बाजूंनी ताबडतोब पक्का वेढा घातला. यावेळी fazalkhan सिद्धी जौहर बरोबर पन्हाळगडाच्या पूर्व बाजूच्या आदिलशाही सैन्यात होता. आता शिवराय नक्कीच सिद्धी जौहरच्या हाती सापडणार आणि आपल्या बापाच्या मृत्यूचा बदला घेण्याची आपली इच्छा पूर्ण होणार अशी आशा फाजल खानाला वाटू लागली होती. पण झाले नेमके उलटेच. सिद्धी जौहरच्या पन्हाळ्याच्या त्या कडेकोट वेढ्यातून शिवराय अत्यंत चतुराईने निसटून गेले. अली आदिलशहाने सिद्धी जौहरवरच या सर्व घटनेचे खापर फोडले. यामुळे संतप्त झालेला सिद्धी जौहर परस्परच त्याच्या जहागिरीकडे निघून गेला आणि निराश झालेला fazalkhan पुन्हा रिकामे हात हलवीत विजापूरला येऊन दरबारात दाखल झाला. बापाच्या मृत्यूचा बदला घेण्याची इच्छा मात्र अजून त्याच्या मनातून गेलेली नव्हती. यासाठी fazalkhan योग्य संधीची वाट पाहू लागला. हा fazalkhan कसा दिसत होता त्याचे एक चित्र उपलब्ध आहे. या चित्रात दिसतो आहे तो आहे अफजल खानाचा मुलगा fazalkhan. आता अफजल खानाचे चित्र बघा. ही दोन्हीही चित्रे एकाच व्यक्तीची आहेत असे तुम्हाला वाटले ना? आता ही दोन्ही चित्रे एकत्र पाहून या दोन्हीमधील फरक पाहूया. फाजल खानाची नजर अगदी सरळ समोर आहे, तर अफजल खानाची नजर थोडीशी वर उचललेली आहे. फाजल खानाच्या चित्रात तलवार त्याच्या हातापासून थोडीशी दूर आहे, तर अफजल खानाच्या चित्रात अफजल खानाचा हात तलवारीच्या मुठीवर आहे. फाजल खानाच्या कमरेला कट्यार नाही, पण अफजल खानाच्या कमरेला कट्यार खोचलेली दिसते आहे.
ही दोन्हीही चित्रे समान अशा बैठ्या अवस्थेतील असल्याने आणि दोन्ही चित्रातील व्यक्तींचा पेहराव एक सारखाच दिसत असल्यामुळे कित्येकदा यापैकी कोणते चित्र कुणाचे यामध्ये घोटाळा उत्पन्न होतो. पण आता या दोन्ही चित्रामधील मुख्य फरक तुमच्या लक्षात आले असतील. फाजल खानाचे आणि अफजल खानाचे ही चित्र आपण पाहिले. आता आपल्या मुख्य विषयाकडे वळूया. फाजल खानाचा मोठा भाऊ fazilkhan सोळाशे एकसष्ट साली कर्नाटकातील तेरदाळ परगण्याची जबाबदारी सांभाळत होता. यावर्षी या भागात शिवरायांनी हल्ला करून मोठी लूट केली होती. शिवरायांच्या सोबत यावेळी जाधवराव हे सरदार देखील होते. तेरदाळ परगण्यातील रायबाग, अडगल, हारुगिरी हा भाग शिवरायांनी हल्ला करून साफ लुटला. यावेळी या मुलखाच्या संरक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्या कृष्णगौडा देसायाला फाजील खानाने एक गाव इनाम दिले होते. ही माहिती फाजील खानाच्याच एका पत्रातून आपल्याला कळते. सोळाशे बासष्ट सालच्या फेब्रुवारीमध्ये fazalkhan हा साताऱ्याजवळच्या परळी किल्ल्याचा, ज्याला आपण हल्ली सज्जनगड म्हणतो, त्या किल्ल्याचा हवालदार म्हणजेच मुख्य अधिकारी अर्थात किल्लेदार होता. याच वर्षी डिसेंबरमध्ये त्याचा मोठा भाऊ fazilkhan भुईज भागातील चंदन किल्ल्याचा किल्लेदार होता. अशा प्रकारे एकाच वेळी हे दोन भाऊ सातारा भागातील दोन महत्त्वाच्या किल्ल्यावर किल्लेदार म्हणून होते. यावेळी अफाट मोगली फौजेसह औरंगजेबाचा मामा शाहिस्ते खान हा शिवरायांच्या स्वराज्यात घुसलेला होता. त्यामुळे एकाच वेळी दोन शत्रूंशी लढणे योग्य होणार नाही हे ओळखून शिवरायांनी आदिलशहाशी तह करून पन्हाळा किल्ला आदिलशहाला देऊन टाकला होता. सहा एप्रिल सोळाशे त्रेसष्ट रोजी शिवरायांनी लाल महालात अचानक घुसून शाहिस्ते खानावर हल्ला करून त्याची बोटे छाटली. सोळाशे चौसष्ट सालच्या जानेवारीमध्ये शिवरायांनी मोगलांचे धनसंपत्तीने खच्चून भरलेले शहर सुरत लुटून अमाप धनसंपत्ती हस्तगत केली. यामुळे अतिशय संतापलेल्या औरंगजेबाने शिवरायांच्या विरुद्ध त्याचा एक बलाढ्य सरदार रवाना केला. सोळाशे पासष्टच्या मार्चमध्ये मोगल सरदार मिर्झा राजा जयसिंग फार मोठी फौज घेऊन शिवरायांच्या स्वराज्यात घुसला. या जयसिंगाने आल्याबरोबर शिवरायांच्या सर्व शत्रूंशी संधान बांधायला सुरुवात केली. यावेळी शिवरायांचा सूड घ्यायला उतावीळ झालेला fazalkhan जयसिंगाला सामील व्हायला निघाला. फाजल खानाने जयसिंगाला यावेळी मला मोगलांच्या चाकरीत यायचे आहे असे कळविले होते. त्याच्या बापाला शिवरायांनी मारले म्हणून तो शिवरायांचा द्वेष करीत होता. यावेळी fazalkhan विजापूर दरबारात पाच हजारी मनसबदार होता. ही सर्व हकीकत आणि यातील माहिती सोळाशे पासष्ट साली जयसिंगाने औरंगजेबाला लिहिलेल्या पत्रात नमूद झालेली आहे. सोळाशे सदुसष्ट साली अफजल खानाचा बहाई या नावाचा मुलगा दक्षिणेत म्हणजे दख्खन भागात झालेल्या एका लढाईत मारला गेला. यानंतर विजापूरच्या आदिलशाहीत असलेला मारल्या गेलेल्या बहाईचा भाऊ मोगलांच्या चाकरीत दाखल झाला. मोगल दरबारच्या म्हणजेच औरंगजेबाच्या दरबारच्या अखबारात ही घटना दिलेली आहे. अफजल खानाला चार मुले होती हे आपण अफजल खानाच्या वंशावळीमध्ये पाहिलेलेच आहे. पण यातील नेमक्या कोणत्या मुलाला मोगल बहाई म्हणतात हे कळत नाही. तसेच अफजल खानाचा कोणता मुलगा बहाई मारला गेल्यावर मोगलांच्या चाकरीत गेला हे देखील या पत्रातून स्पष्टपणे कळत नाही. पण यावेळी अफजल खानाचा सर्वात थोरला मुलगा fazilkhan हा अफजलपूरची जहागिरी सांभाळत होता, तर त्याचा धाकटा भाऊ fazalkhan हा विजापूरच्या आदिलशाहीतच होता. म्हणजे अफजल खानाचा तीन नंबरचा मुलगा fauladkhan यालाच मोगल बहाई म्हणत असावेत, कारण या फौलाद खानाची कबर कराडमध्ये म्हणजे दक्षिणेतच आहे हे आपण गेल्या भागातील वंशावळीमध्ये पाहिलेले आहे. हा बहाई म्हणजेच fauladkhan मारला गेल्यावर औरंगजेबाच्या चाकरीत दाखल झालेला अफजल खानाचा मुलगा म्हणजे rajaalikhan हा असणार. हा rajaalikhan अफजल खानाचा सर्वात धाकटा मुलगा होता हे आपण अफजल खानाच्या वंशावळीत पाहिलेलेच आहे. यानंतर fazal खानाचा उल्लेख येतो सोळाशे बहात्तर सालच्या इंग्रजांच्या एका पत्रात. मोगल सरदार दिलेर खानाने यावेळी पुणे शहरावर हल्ला केला होता. त्यावेळी आदिलशाहीकडून fazalkhan देखील खवास खानाला सामील होऊन मोठ्या सैन्यासह शिवरायांच्या स्वराज्यावर आक्रमण करण्यासाठी निघाला होता. या पत्रात इंग्रज शेवटी म्हणतात, fazalkhan हा उत्तम सेनापती आहे, एवढेच नव्हे तर तो शिवाजीचा कट्टा दुश्मन आहे, कारण बऱ्याच वर्षापूर्वी शिवाजीने त्याच्या बापाला मारले. fazalkhan शिवाजी महाराजांचा अत्यंत द्वेष करीत होता ही गोष्ट आपल्याला मिर्झा राजा जयसिंगाच्या पत्रातून जशी कळते तशीच पुन्हा एकदा इंग्रजांच्या पत्रातून सुद्धा आपल्या समोर येते. सोळाशे बहात्तर नंतर fazalkhan आणि त्याच्या fazilkhan आणि रजा अली खान या भावांचे काय झाले याची माहिती अद्याप अज्ञात आहे. आता शिवरायांनी अफजल खानाच्या दोन मुलांना म्हणजे फौलाद खानाला आणि रजा अली खानाला जीवदान का दिले ते पाहूया. pratapgadwar च्या युद्धानंतर मराठ्यांनी खानाच्या अनेक सरदारांच्या सह अफजल खानाच्या दोन मुलांना कैद करून शिवरायांच्या समोर आणले होते. शिवरायांच्या युद्धनीतीमधील एक महत्त्वाचा नियम बखरीममध्ये नमूद आहे तो असा, जो कुणी लढाईत हत्यार धरील म्हणजे लढाई करील त्याला जीवे मारावे, पण जे बिनहत्यारी आहेत आणि ज्यांनी हत्यारे टाकून शरणागती पत्करलेली आहे त्यांना मात्र ठार करू नये.
त्याचबरोबर शत्रू पक्षातील बायका मुले, भट ब्राह्मण, गोरगरीब यांना मुक्त करून सोडून द्यावे. शत्रू पक्षातील मुख्य सरदारांना मात्र कैद करून शिवरायांच्या समोर दाखल केले जाई. यांच्याबद्दलचा निर्णय शिवराय स्वतः घेत असत. यातील काही लोकांना शिवराय बंदीखान्यात म्हणजे तुरुंगात टाकत असत, तर काही लोकांना जीवदान देऊन सोडून देत असत. हाती आलेल्या काही शत्रूंना शिवराय का सोडून देत असत? तर राजा म्हणजे शिवराय पुण्यश्लोक, शरणागतास मारीत नाही, याजकरिता कित्येक अनाथ सोडिले. अफजलाकडील सापडलेले सरदार त्यास वस्त्रे देऊन लावून दिले. रणी पडले त्यास माती देवविली म्हणजे त्यांचे अंत्यसंस्कार करविले. दाती तृण धरिले म्हणजे शरण आले त्यास चीज वस्तूंसह सुटका करविली. ज्यास खर्चास रक्कम नाही त्यास देविली. ऐसे गरीब नवाज, गरीब नवाज म्हणजे दीन दुबळ्यांचा पोशिंदा, ऐसे गरीब नवाज ज्यास भूतदया असा हा राजा परम भला, यास यश यावे याचे कारणी जीवित तृणप्राय मानून प्राणही वेचावे आणि याचे कार्य करावे, जेणेकरून राजा संतोषी होईल तेच करावे. ऐसे लहानापासून थोरापर्यंत यत्किंचित, यत्किंचित म्हणजे सर्व, सर्व लोकांचे लक्ष महाराजांचे ठाई लागते झाले. याप्रमाणे सर्वांस वेध लावला. बखरीतील या उतार्यांमधून शिवराय शरण आलेल्या शत्रूशी कसे वागत होते आणि शिवराय तसे का वागत होते याचे आपल्या मनाला भारावून टाकणारे स्पष्ट उत्तर मिळते. afjalkhan हा तर शिवरायांचा कट्टर शत्रू होता, त्याला शिवरायांनी मारले. खरे तर यावेळी अफजल खानाचे जे दोन मुलगे कैद झाले होते त्यांना मारून टाकणे शिवरायांना सहज शक्य होते. आदिलशहाने शिवरायांचे वडील शहाजीराजे यांना कैद केले तेव्हा अफजल खानाने विजापूरच्या रस्त्यावरून शहाजीराजांना कैद केलेल्या अवस्थेत मुद्दाम मिरवत दरबारापर्यंत नेले होते. अफजल खानामुळेच शिवरायांचे थोरले बंधू संभाजीराजे मारले गेले होते. शिवरायांच्या मेहुण्यांना म्हणजे बजाजी निंबाळकरांना कैद करून त्यांची सुनता करण्याची धमकी अफजल खानाने दिलेली होती. तसेच अफजल खानाने तुळजापूर आणि पंढरपूर या देवस्थानांना उपद्रव देखील केला होता. यामुळे शिवरायांच्या मनात अफजल खानाबद्दल संताप हा तर होताच. महत्वाचे म्हणजे भेटीच्या प्रसंगी खानानेच शिवरायांच्यावर पहिला वार करून आधी दगा केला होता. असा हा afjalkhan शिवरायांनी वैरी होता म्हणून मारला, पण बापाच्या दुष्कृत्यांचा सूड त्याच्या मुलांवर उगवणे हे अयोग्य आहे हे शिवराय जाणत होते. म्हणूनच शिवरायांनी अफजल खानाच्या दोन मुलांना मोठ्या मनाने माफ करून जीवदान देऊन सोडून दिले होते. बाप मेल्यामुळे अफजल खानाची ही दोन्ही मुले पोरकी म्हणजे अनाथ झाली होती. हे शिवरायांनी त्यांच्यावर दया दाखवण्यामागील आणखी एक कारण होतेच.
नाहीतर प्रतापगडापाशीच अफजल खानाचा निम्मा वंश संपवणे शिवरायांना अवघड होते का? आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शिवराय अशा प्रकारे शत्रूंना सोडून देत होते, यामागे आणखी एक कारण देखील होते. अशा प्रकारे सोडून दिलेले शत्रू एक प्रकारे शिवरायांच्या उपकाराखाली राहत असत. यातील काही जण शिवरायांना शत्रू पक्षाकडील बातम्या कळवण्याच्या कामी येत असावेत, तर काही तहाच्या वाटाघाटी करताना शिवरायांना मदत करीत असावेत असा एक तर्क करता येतो. शत्रू पक्षामध्ये शत्रूचेच काही लोक अशा प्रकारे पेरण्यासाठी शिवरायांची ही चाल नक्कीच उपयुक्त ठरत असणार. रणदुल्ला खान या विजापुरी सरदाराशी शहाजी राजांचे आपुलकीचे संबंध होते. त्यामुळेच कोल्हापूरच्या लढाईत शिवरायांनी या रणदुल्ला खानाचा मुलगा रुस्तुमे जमान याला पकडणे किंवा ठार करणे शक्य असून देखील त्याला पळून जाऊ दिले होते. हा रुस्तुमे जमान शिवरायांना आतून मदत करत होता असा प्रवाद त्या काळी फार मोठ्या प्रमाणावर पसरलेला होता. शरण आलेल्या शत्रूला सोडून देण्यात, त्याला कायमस्वरूपी आपल्या उपकाराखाली ठेवण्यात अशा प्रकारे फायद्या तोट्याचा विचार करणारी अत्यंत व्यवहारी आणि चाणाक्ष अशी बुद्धी शिवरायांच्या मध्ये होती हे यातूनच कळते. हा जो सर्व इतिहास आजच्या या भागात आपण पाहिला त्याचा सारांश असा सांगता येतो. शिवरायांच्या सैन्याच्या तावडीतून दोन वेळा fazalkhan कसाबसा जीव बचावून पळून गेला होता, तर बापाला मारले म्हणून शिवरायांच्या वर सूड घेण्यासाठी फाजलखानाने तीन वेळा प्रयत्न केले, पण या तीनही वेळा तो अपयशीच ठरला. अफजल खानाच्या कैद केलेल्या दोन मुलांना शिवरायांनी जीवदान देऊन सोडून दिले, कारण शरण आलेल्याला मारू नये हे हिंदू संस्कृतीमधील उदात्त तत्व, बापाशी असलेल्या वैराचा सूड मुलांवर घेऊ नये ही शिवरायांना असलेली जाण, बाप मेल्यामुळे त्याच्या अनाथ झालेल्या मुलांच्या बद्दल शिवरायांच्या मनातील दया आणि करुणा आणि शत्रू पक्षातील अशा जीवदान दिलेल्या व्यक्ती पुढील काळात कदाचित उपयोगी पडू शकतात हे शिवरायांचे व्यवहार ज्ञान. chhatrapati shivaji महाराजांचे मुळातच अत्यंत उत्तुंग आणि उदात्त असलेले व्यक्तिमत्व पुन्हा एकदा जाणवून देणारी ही आणखी एक शिवरायांच्या समोर नतमस्तक व्हायला लावणारी पण आजवर अपरिचितच राहिलेली घटना आहे. मित्रांनो, या भागातील ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.